कृष्णा नदीत जलसाठा भरपूर, शेतकऱ्यांमध्ये समाधान. नवसार महिन्यानिमित्त पाणी स्थिर, मोठ्या माशांचे उत्पादन. यंदाच्या चांगल्या पावसामुळे कृष्णा नदीमध्ये मोठ्या प्रमाणात जलसाठा शिल्लक असून शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी ठरली आहे. त्यामुळे यंदा शेतकऱ्यांना पाण्यासाठी वणवण करावी लागणार नाही अशी आशा व्यक्त केली जाते.
दरम्यान मासेमार बंधूंचा नवसार महिना सुरू आहे. पाणी नदीत स्थिरावणे म्हणजेच नवसार महिना असा समजला जातो. मोठ्या माशांचे उत्पादन त्यांना मिळते. बंधाऱ्याचे बरगे अजून लावलेले नसताना देखील बंधाऱ्याच्या दुतर्फा तुडुंब पाणी आहे. सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील बंधारे आणि धरणांमध्येही पाणीसाठा मुबलक झाल्याने रब्बी हंगामासाठी पाणी उपलब्ध होणार आहे. शेतीसाठी आवश्यक असलेले पाणी मुबलक असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले. कृष्णा नदीकाठच्या गावांमधील शेतकरी यंदा गहू, ज्वारी, हरभरा यासारख्या रब्बी पिकांचे उत्पादन वाढवण्याच्या तयारीत आहेत. गेल्या काही वर्षापासून पावसाचे प्रमाण कमी असल्याने आणि धरणांमध्ये पाण्याची टंचाई भासत असल्याने शेतकऱ्यांना पाण्यासाठी मोठी झुंज द्यावी लागत होती. मात्र यंदा कृष्णा नदीतील भरपूर जलसाठ्यामुळे या समस्येपासून दिलासा मिळाला आहे. शेतीसाठी पुरेसे पाणी असल्याने शेतकऱ्यांचा खर्च कमी होईल आणि पिकांचे उत्पन्नही वाढेल असा विश्वास व्यक्त केला जातोय. कृष्णा नदीतील पाणी पुरवठा सुधारण्यासाठी स्थानिक प्रशासन आणि जलसंपदा विभागानेही चांगल्या उपाययोजना केल्या आहेत. शेतकऱ्यांनी याचा योग्य उपयोग करून पाण्याचा काटेकोरपणे वापर केल्यास जलसाठा शेतीला समृद्ध देणारा ठरेल अशी आशा शेतकऱ्यांसह पाटबंधारे विभागाकडून व्यक्त होतीये. दरम्यान गेल्या काही वर्षात पाण्याच्या अभावामुळे शेतीचे मोठे नुकसान झाले. मात्र यंदा नदीत पुरेसा जलसाठा असल्याने रब्बी हंगामासाठी चांगल्या पिकाची अपेक्षा आहे, असे खिद्रापूर येथील प्रगतशील शेतकरी रामगोंड पाटील यांनी सांगितले. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.